नमस्कार, मी Krushnai Shrikant Gazane कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत चुलीवरची नाचणीची आंबील, तेही कोल्हापुरी पद्धतीने. हिवाळ्याला सुरुवात झालेली आहे, मस्त अगदी थंडगार वातावरण आहे आणि या थंडगार वातावरणात तुम्ही गरमागरम नाचणीची आंबील प्या, अगदी पौष्टिक आजचा पदार्थ आहे. कोल्हापुरातील प्रत्येक घरोघरी आंबील बनवली जाते किंवा काही देवकार्य असेल तेव्हा प्रसाद म्हणून वाटली जाणारी आंबील, त्याची रेसिपी तुम्हाला मी आज सांगणार आहे. कोल्हापुरातील भरपूर साऱ्या देवस्थानावरती बिना फोडणीची नाचणीची आंबील प्रसाद म्हणून प्यायला मिळते, त्याची रेसिपी तुम्हाला माझ्या वहिनी करून दाखवतीलच, पण मी आज तुम्हाला ही फोडणीची आंबील बनवून दाखवणार आहे. नाचणी आणि दही वापरून अशी झटपट तयार होणारी फोडणीची आंबील. आता आपण याच्या रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथे मी दही घेतलंय. दही आपल्याला हलकंसं आंबट दही घ्यायचंय, म्हणजे थोड्या आंबट चवीची आंबील ना प्यायला अगदी चविष्ट लागते. आता आपल्याला हे दही सुरुवातीला थोडंसं घुसळून घ्यायचं, एकसारखं करून घ्यायचंय. हे बघा, असं करून घेतलं की त्यानंतर थोडंसं पाणी ओतायचंय आणि आपल्याला चांगलं असं घुसळून घ्यायचंय. अजिबात आपल्याला ह्यामध्ये ना दह्याचे असे गोळे नाही ठेवायचे आहेत, गुठळ्या नाही ठेवायच्या आहेत. मस्त असं स्मूथ एकसारखं दही तयार करून घेऊया. दही असं तुम्ही घुसळून नाही घेतलात ना की आंबील दिसायला पण तेवढी चांगली दिसत नाही. दह्याचे असे गोळे आंबीलमध्ये दिसतात, म्हणून घुसळून घेणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये ना नाचणीचं पीठ टाकायचं आहे. तुम्हाला किती आंबील हवी आहे, तुम्ही किती माणसांसाठी बनवताय त्या अंदाजान असं हे नाचणीचं पीठ टाकायचं आहे. आणि पीठ देखील दह्यात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये पाणी ओतायचं आहे आणि पाणी टाकून देखील आपल्याला हे चांगलं असं घुसळून घ्यायचं आहे. मस्त असं एकजीव करून घेऊया. इथे मी साधारण दीड कप असं दही घेतलेलं आणि त्यासाठी पाव कप नाचणीचं पीठ घेतलं आहे. असं थोडं तुम्ही नाचणीचं पीठ टाकलात ना तरी देखील आंबीला लगेच असा घट्टपणा येतो. तुम्ही म्हणाल जास्त असं पीठ टाकूया तर तसं करू नका, आंबील खूपच अशी घट्ट गरगरीत होईल, त्यामुळे ती चविष्ट लागणार नाही, म्हणून थोडं पीठ पुरेसं आहे. तुम्ही थोड्या प्रमाणात जर बनवत असाल ना, एक छोटे तीन ते चार चमचे देखील पीठ पुरतं, आंबीला लगेच असा घट्टपणा येतो आणि आंबील छान मिळून येते आणि एकसंध होते. पण चुकून तुमचं पीठ जर जास्त झालंच ना तर आंबील खूपच अशी घट्ट होते हां, आणि त्यामुळे जरी तुम्ही पाणी वाढवलात ना तर तितकीशी अशी चविष्ट लागत नाही, म्हणून सुरुवातीलाच आपल्याला थोडंसं पीठ टाकायचं आहे. इथे मी दही आणि पीठ मस्त असं एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपण आंबीलला फोडणी देऊया. त्यासाठी चूल पण पेटवली आहे, भांडं ठेवूया आणि एका बाजूला इथे मी असं गरम पाणी करत ठेवलं आहे. आपल्याला ह्यामध्ये ना गरमच पाणी ओतायचं आहे. आता आपल्याला भांड्यामध्ये तेल ओतायचं आहे. तेल तापलं की आपल्याला ह्यामध्ये सुरुवातीला मोहरी टाकायची आहे. मोहरी अशी मस्त तडतडवू द्यायची, अगदी खमंग आपल्याला ही फोडणी तयार करायची आहे. ही बघा, मोहरी मस्त अशी तडतडली ना की आपल्याला जिरं टाकायचं आहे. जिरं मस्त असं फुललं पाहिजे हां. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये लसूण आणि मिरची टाकायची आहे. इथे मी लसूण ना अशी चेचून घेतलेली आहे.
लसूण आपल्याला थोडी अशी जास्त टाकायची हा, आंबील अगदी चविष्ट तयार होते आणि प्यायला खूप मस्त लागते चव. त्यानंतर मिरची टाकूया, किती तिखट हवी आहे त्या अंदाजाने टाकायची. बघा मस्त अशी खमंग फोडणी तयार करायची हा. त्यानंतर कढीपत्ता टाकूया. कढीपत्त्याने देखील हा चव आणि सुगंध अगदी मस्त येतो आंबीलला. आता आपल्याला ही फोडणी आहे ना हलकी अशी लालसर तयार करून घ्यायची, अशी मस्त आपल्याला परतवून घ्यायची आहे. करपवू नका, तेवढीच फक्त काळजी घ्यायची आहे, कारण या फोडणीचीच खरीच चव आहे आंबीलला. ही मी आज तुम्हाला फोडणीची दाखवते ना, म्हणून फोडणी आपल्याला काळजीपूर्वक करायची आहे. बिना फोडणीची आंबील आहे ना ती तुम्हाला माझ्या वहिनी दाखवतील हा, ती लवकरच तुमच्यासमोर रेसिपी घेऊन येईन. ही बघा फोडणी अशी हलकी लालसर झाली की आपल्याला ह्यामध्ये ना हिंग टाकायचं आहे आणि मस्त अशी परतवून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, अशी फोडणीत टाकायची, म्हणजे आंबीला रंग अगदी सुंदर येतो. हळद देखील आपण व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये पीठ आणि दह्याचे मिश्रण ओतायचं आहे आणि मस्त अशी खमंग फोडणी द्यायची आहे. बघा कसा मस्त असा तडका बसला आहे ना, अशी फोडणी तयार करून घ्यायची आहे. आपण ह्यामध्ये ना पीठ वापरलेलं आहे त्यामुळे दही आहे ना अजिबात फुटणार नाही. मस्त असं आपल्याला हे ढवळून घ्यायचं आहे. आणि एक तुम्हाला सांगते, इथे मी नाचणीचं पीठ वापरलं आहे, तुम्ही ज्वारीचं पीठ वापरलात ना तरी देखील चालेल. अगदी पौष्टिक आणि चविष्ट अशी आंबील तयार होते हा. आता आपल्याला ही आंबील आहे ना एक साधारण चार ते पाच मिनटं अशी शिजवून घ्यायची आहे. म्हणजे आंबीलला ना असा घट्टपणा येतो, घट्टपणा आला की नंतर आपल्याला ह्यामध्ये पाणी ओतायचं आहे. हे बघा अशी आपल्याला ही आंबील आहे ना ढवळतच राहायची आहे. तुम्ही गॅसवरती करत असाल ना तर गॅस मिडियम करायचा आहे आणि अशी ढवळत राहून आपण ही छान अशी शिजवून घेऊया. हे बघा आंबीलला असा घट्टपणा आलेला आहे ना. आत्ता आपल्याला ह्यामध्ये गरम पाणी ओतायचं आहे. किती घट्टपणा आला आहे ना त्या अंदाजानं असं हे पाणी ओतायचं आहे आणि आपल्याला हलकी अशी पातळ तयार करून घ्यायची आहे. म्हणजे जशी शिजत जाते ना, जशी ती थंड होते त्याला आणखीन घट्टपणा येतो. हे बघा अशी आपल्याला एवढी ना ही पातळ करून घ्यायची आहे. म्हणजे आंबील शिजली ना की हलका घट्टपणा आंबीलला येतो. आता आपल्याला ह्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ बाकी तुम्ही परफेक्ट टाका हा. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला ढवळून घ्यायचे. तुम्ही गॅसवरती करत असाल ना म्हणून मी तुम्हाला गॅसचा अंदाज सांगते हा. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे आणि अशी ढवळत राहून आपल्याला ही आंबील छान अशी शिजवून घ्यायची आहे. मस्त असं आपल्याला कड काढून घ्यायचा आहे. पुन्हा एक तीन ते चार मिनिटानंतर आपल्याला ह्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. अगदी चव भारी लागते हा कोथिंबीरीने. बघा कड यायला सुरुवात झाली आहे ना, असा आपल्याला हा कड काढून घ्यायचा आहे. एकदा असा कड आला ना की आंबील पिण्यासाठी तयार आहे. आपल्याला ही आंबील आहे ना जास्त शिजवायची गरज नाही, फक्त एक कड काढून घ्यायचा. मग गरमागरम चविष्ट आणि पौष्टिक देखील आंबील पिण्यासाठी तयार आहे. बघा किती भारी झाले आहे ना, अगदी मस्त झाले. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल.
अशीच्या अशी नाचणीचे आंबील तुम्ही घरी बनवून बघा, अगदी झटपट तयार होते पण तितकीच चविष्ट आणि पौष्टिक. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you.